माझं नाव चंद्रकांत भगवानराव झिरपे, राहणार दहिफळ, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. माझ्याकडे डाळिंबाची 12 एकर बाग आहे, पैकी आत्ता 8 एकर धरलेली आहे. 16/2चं पाणी आहे त्याला, 2800 झाड आहे. आणि काय झालं, 16/2चं पाणी आहे तर आपलं कौसामॅक्सचा दुसरा स्प्रे आहे तोपर्यंत सर्व क्लिअर आहे, म्हणजे 5व्या आठवड्यापर्यंत रुटीन पण आहे. परंतु काय झालं, कळी खूपच कमी निघली त्याला, काही निघली, काही गळून गेली थोडीशी आणि अतिशय कमी आहे.
ओके ओके. आता 16/2चं पाणी आहे, एक महिना आणि 10 दिवस झालेले आहेत असं आपण धरूया थोड्या वेळ.
हो सर, हो हो.
आणि यामध्ये किती फळं आता झाडावरती सेट झालेले आहेत?
नाही नाही, फळं काय नाही, एखाद्या झाडावरती 4-5 फळं किंवा 10 फळं असतील.
आणि आता मादी कळीची संख्या किती आहे बागेत?
माझी कळी नाही आत्ताशी निघू राहिलीच, पण हा खूपच आहे, कमी आहे.
आता निघते ना?
म्हणजे एका झाडावरती 4-4 5-5, काही झाडावर काहीच पण नाही.
ओके. आता स्टोरेज स्टेजमध्ये जे आपण पहिलं बेसल डोस द्यायला पाहिजे होता तो दिलेला आहे.
स्टोरेज स्टेज मध्ये नव्हता दिला आम्ही, याचा
आणि स्टोरेज स्टेजमध्ये आपण अवेना न्यूट्रीमिक्स चालू ठेवलेलं होतं.
चालू चालू आहे आठवड्याला.
नाही, स्टोरेज स्टेजमध्ये चालू होतं.
हो हो, चालू होता.
मागच्या वेळेस हार्वेस्टिंग एका झाडाने किती दिलेलं होतं?
साधारणपणे 30 एक किलो दिला असेल, पण ते नंतर पाऊस आल्यामुळे आमचं नुकसान झालं, आम्ही ते सगळं मोजलं नाही, काढून टाकलं, त्या व्यापारी टाकून गेला, ते असं काही हे नाही, काही खराब फेकून दिलं आणि काही विकलं त्याच्यात.
मग आता त्याला बेसल डोस कधी दिलाय तुम्ही, जो शेणखत आणि
दिलाय साधारणपणे 10 फेब्रुवारीच्या दरम्यान, म्हणजे 16 फेब्रुवारी पाणी 2 दिवस अगोदर त्याच्या.
नर फुलं पण नाही आले,
नर फुलं पण नाही,
शेंडे जास्त निघाले होते.
शेंडे निघाले होते थोडेसे, तर त्याला आपण बोराटेक MO plus ते पण घेतलं होतं 20व्या दिवशी. 25व्या दिवशी आपलं ते कौसा मॅक्स, 30व्या दिवशी फर्टिव्हँट आणि ते डेली ग्रो पण घेतलं. 35व्या दिवशी परत कौशी मॅक्सचा एक स्प्रे घेतला.
ओके, ठीक आहे.
आणि
आता याच्यात मेन जी गोष्ट एक आहे ना, ती फक्त स्टोरेजची आहे, की आपण जे काही झाड खाली झाल्यानंतर त्याच्यामध्ये स्टोरेज व्हायला पाहिजे मादी काही निघण्यासाठी, ते आपल्या झाडामध्ये झालेलं नव्हतं आणि त्यामुळं आपल्याला त्यांनी शूट दिले, त्याने आपल्याला मादी कळी दिलेली नाही, नरकळी पण दिलेली नाहीये.
हो हो
आता जर निघत असेल थोडंसं पाणी कमी करा, जास्त पाणी जर होत असेल, शेंडे जर चालत असतील तर पाणी कमी करा. आणि त्या बागेला आता 2 स्प्रे तुम्हाला घ्यायचे आहे. पहिला स्प्रे घ्यायचा आहे डेली ग्रो अर्धा मिली अधिक 0.4932 5 ग्रॅम घ्यायचा आहे आणि 5 दिवसानंतर कौसामॅक्सचा स्प्रे घ्यायचा आहे आपल्याला 2 ml प्रति लिटर पाणी.
बर बर.
हे फक्त 2 फवारणे घ्या, यांनी तुमच्या बागेमध्ये मादी काही निघेल. फक्त थोडंसं पहिले एक 3-4 दिवस पाणी देऊ नका आणि त्याच्यानंतर तुम्हाला पाणी द्यायचं आहे. पहिली फवारणी डेली ग्रो अधिक 0.4932 ची घ्या आणि 5व्या दिवशी कौसामॅक्सची घ्या, यांनी तुम्हाला मादी काही निघेल. आता झालं काय की आता जे पानं आलेले होते 16 फेब्रुवारी पासून आतापर्यंत ते आता डार्क ग्रीन कलरचे झालेले आहेत.
हो हो हो, एकदम.
आता त्याच्यामध्ये स्टोरेज होईल आणि ते जे स्टोरेज आहे ते मादीकळीच्या रूपाने बाहेर पडणार आहे.
हो.
अवेना न्यूट्रिमिक्स जे आहे ते कंटिन्युअस चालू ठेवा, ते पण तुम्हाला मादीकळी काढायला मदत करणार आहे. पण चंद्रकांतजी हे इतकं महत्वाचं आहे की यावेळेस जेव्हा तुमची हार्वेस्टिंग होईल त्याच्यानंतर हार्वेस्टिंग झाल्याबरोबर पाऊस थोडासा कमी झाला की तुम्हाला बेसल डोस द्यायचा आहे. बेसल डोस हा सगळ्यात चुकीची जी पद्धत आहे की आतापर्यंत ते सगळेच लोक जेव्हा छाटणी करायची त्यावेळेस बेसल डोस देत होते आणि हे रिझल्ट तिथे यायचे, मग हे मारा ते मारा मग कळी काढा. त्याच्यापेक्षा जर आपण बेसल डोस हार्वेस्टिंग नंतर लगेच दिला तर झाडामध्ये खूप स्टोरेज होतं आणि अवेना न्यूट्रिमिक्स चालू राहिलं तर मला लोकांना हे सांगावं लागलं की अवेना न्यूट्रिमिक्सचा डोस स्टोरेज स्टेजमध्ये कमी करा. कमी का करा तर मादीकळी जास्त निघत होती. मादीकळी निघायला फक्त सूर्यप्रकाश आणि आपण जो बेसल डोस देतो शेणखताबरोबर रासायनिक खतं तेच गरजेचे राहतात आणि मग आपल्याला चांगली मादीकळी काढण्यासाठी आपल्याला हे स्प्रे करायचे. पण आता आपल्या प्लॉटमध्ये जे काही ऊन पडतंय आणि पाणी कमी केल्यामुळे थोडा स्ट्रेसमध्ये जाईल आणि त्याच्यानंतर या 2 फवारण्या तुमची कौसामॅक्स, त्याच्यानंतर पहिली फवारणी 4932 0.4932 5 ग्रॅम अधिक डेली ग्रो अर्धा मिली आणि 5व्या दिवशी कौसामॅक्स 2 मिली ही फवारणी घ्या, मादीकळी निघेल. हे झाल्यानंतर तुम्हाला 15 दिवसांनी पुन्हा काय बागेची कंडिशन आहे, जो 91 17 51 52 53 हा नंबर आहे याच्यावरती लिहून टाकायचं की हे जे मी सांगितलं ते तुम्ही वापरलं, कळी निघाली की नाही निघाली. निघाली तरी आपण व्हिडिओ बनवू, नाही निघाली तरी आपण व्हिडिओ बनवू. पण मला 100% गॅरंटी आहे की ती कळी निघणार आहे. फक्त ढगाळ वातावरण आता यायला नको. जर ढगाळ वातावरण आलं तरच फक्त आपल्यासाठी प्रश्न पुन्हा निर्माण होणार आहे.
तुम्हाला आणखी एक विचारतो. 21/3 ला काय केलं आता आम्ही बड बिल्डर आणि बायोट्रॅक घेतलं होतं बरं का.
ठीक आहे.
21/3ला बड बिल्डर बायोट्रॅक घेतलं आणि थ्रिपसाठी वगैरे 23/3ला सोलोमन इंडेक्स घेतलं. आज आता ते कंपनीच्या लोकांनी सांगितलं होतं ते निघण्यासाठी तुम्ही टाटा बहार आणि 05234 घ्या, तर ते घेऊ का नको घेऊ? मग आपलं हेच घेऊ.
टाटा बहार आणि 05234 एकत्र करून ग्लासमध्ये बघा. आता तुम्ही एवढे ट्रेनिंग घेतलेले, तुम्हाला मी चांगलं ओळखतोय कशात काय चालतं आणि कशात काय चालत नाहीये.
हो.
ते दोन्ही फक्त एका ग्लासमध्ये करून पहा. जर फुटत असतील तर घेऊ नका, मला माहिती ते 100% फुटतंय आहे.
बर.
ते पण पानं आपले वीक होऊन जातील, त्या पानांवरती स्कॉर्चिंग येईल. कुठं आणखी प्रश्न निर्माण करताय?
बर, चालेल, मग कौसामॅक्स तेच घेतो. हो.
हा, एवढं घ्या, कळी निघेल त्यांना. हा, ठीक आहे, चलो, thank you, thank you.
चालेल, हो, ओके, thank you. नमस्कार.